आता बातमी आहे नांदेडच्या किनवटमधून. किनवट तालुक्यात अवैधरित्या वाळूची तस्करी करणाऱ्यांवर महसूल विभागाने मोठी कारवाई करत दोन ट्रॅक्टर जप्त केले आहेत. जप्त केलेले दोन्ही ट्रॅक्टर तहसील कार्यालयात जमा करून संबंधितांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली असून या कारवाईमुळे वाळू तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मौजे चिखली व पोत्रेडी ते पाटोदा मार्गावर अवैधरित्या वाळू वाहतूक सुरू असल्याची गुप्त माहिती महसूल विभागाला मिळाल्यानंतर सहाय्यक जिल्हाधिकारी जेनीचंद्र दोंतुला व तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचला. या दरम्यान मौजे चिखली येथून एक ट्रॅक्टर व पोत्रेडी पाटोदा रस्त्यावरून आणखी एक ट्रॅक्टर अवैध वाळूसह पकडण्यात आले असून असे एकूण दोन ट्रॅक्टर पकडण्यात आले आहेत. दोन्ही ट्रॅक्टर ताब्यात घेऊन किनवट तहसील कार्यालयात जमा करण्यात आले असून पुढील दंडात्मक कार्यवाही सुरू आहे. या कारवाईनंतर अवैध वाळू तस्करांनी चांगलाच धसका घेतल्याचे स्थानिक पातळीवर दिसून येत आहे. या मोहिमेत नायब तहसीलदार मोहम्मद रफिक, बोधडी मंडळ अधिकारी J P Gade, you R Jadhav, Harish Yadav, Akshay Mahale, Mangesh Bodhe, Sachin Dhumale, Anusaya Ippalwad, Kirti Bhise, Adinath Dhukre, Shrinivas Reddiwar तसेच कोतवाल राजू वानोळे, राजू आमले यादींचा सहभाग होता. Bureau report, G K news, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.